मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री 19 वर्षांनी आपल्या पतीपासून झाली विभक्त. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर ती अभिनेत्री आहे शुभांगी अत्रे. भाभीजी घर पर हे मधून आपली छाप पाडणारी अभिनेत्री शुभांगी अत्रे कायमच चर्चेत असते. मालिकेत निरागस अंगुरी भाभीची भूमिका साकारून या अभिनेत्रीने लोकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. केवळ व्यावसायिकच नाही तर अभिनेत्री तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबतही खूपच चर्चेत असते. या अभिनेत्रीने 2003 साली इंदोरमध्ये डिजिटल मार्केटिंगमध्ये काम करणाऱ्या पियुषशी लग्नगाठ बांधली. लग्नानंतर अवघ्या 2च वर्षात या दोघांना मुलगी झाली. मात्र अलीकडेच तिने पतीपासून विभक्त झाल्याची घोषणा केली आहे. पहिल्या पतीपासून विभक्त झाल्यानंतर अभिनेत्रीने आता एक मुलाखत दिली आहे, ज्यामध्ये तिने तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आहेत. शुभांगी जेव्हा तिच्या पतीपासून वेगळी झाली तेव्हा तिच्या चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसला होता. शुभांगीने सांगितले की तिला तिच्या सासरच्या घरात कोणती अडचण नव्हती. अभिनेत्री म्हणाली, लॉकडाऊन दरम्यान मला जाणवले की मी आणि पियुष दोघेही खूप वेगळे आहोत. आम्हीसुद्धा काही गोष्टी दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच होत नव्हते. माझा विश्वास आहे की कोणतेही नाते एखाद्या वाईट वळणावर सोडण्यापेक्षा वेळेत संपवलेले बरे, म्हणून मी तेच कदाचित केले. आता मी स्वतःला वेळ देत आहे. यानंतर शुभांगी असे म्हणाली की ज्या गोष्टी मी माझ्या वैयक्तिक जीवनात करू शकले नाही ते मी आता करू शकते. खरे सांगायचं तर जीवनात खूपच शांतता आणि शांतता आहे. या शांततेचा मी अनेक वर्ष शोध घेत होते. कदाचित याच शांततेसाठी मी पतीपासून वेगळे झाले, असं अभिनेत्री यावेळी म्हणाली. यानंतर तिला असाही प्रश्न विचारण्यात आला की तू रिलेशनशिपमध्ये आहे का अथवा तू पुन्हा लग्न करणार आहेस का? यावर अभिनेत्री म्हणाली की मी रिलेशनशिपमध्ये नाही अथवा मला पुन्हा लग्नही करायचं नाही. मला स्वतःला सध्या वेळ द्यायचा आहे. दरम्यान अभिनेत्रीची मुलगी ही तिच्यासोबतच राहते. तिच्याविषयी प्रश्न विचारल्यावर ती म्हणते की मुलीसोबत मी एक मैत्रिणीप्रमाणे राहते. तर तिच्या मुलीला अभिनयात करिअर करायचं नसून नासामध्ये करिअर करायचं आहे. तर पती पियुषपासून वेगळं झाल्यानंतर शुभांगी तिच्या मुलीच्या करिअरसाठी व स्वतःसाठी वेळ देताना दिसते. तर आपली मराठमोळी अंगुरी भाभी म्हणजेच शुभांगी अत्रे याच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.